आज आपण इथे बनवणार आहोत पुरणपोळीचं जेवण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि ही पोळी एकदमच नरम, मऊ, लुसलुसीत आणि एकदम टम्म फुगणारी आहे. आणि त्याचबरोबर इथे मी आमटी बनवणार आहे. तर दोन्ही रेसिपी पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आहे, म्हणजे हरभऱ्याची डाळ. आणि ही डाळ पूर्णपणे निवडून घ्यायची आहे. निवडून घेतल्यानंतर ही डाळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे आपली स्वच्छ अशी डाळ धुवून झाली आहे. तर इथे मी दोन तांबे पाणी घेतलं आहे. दोन तांबे पाणी म्हणजे एक लिटर पाणी. अर्धा किलो डाळीमध्ये एक लिटर पाणी घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ आणि एक चम्मच तूप घेतलं आहे. कुकर बंद करून घ्यायचा आहे आणि सात सीटी द्यायचा आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. हे गूळ चाकूने आपण इथे बारीक करून घेणार आहोत. तर या पद्धतीने चाकूने हे गूळ बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं गूळ बारीक करून झालं आहे. तर हे शंभर ग्रॅम उरलेलं गूळ काढून घेत आहे, कारण आम्हाला जास्त गोड पुरणपोळी नाही आवडत. तुम्हाला किती गोड हवे तिथपर्यंत तुम्ही गूळ घेऊ शकता. तर इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैद्याचं पीठ घेतलं आहे. कलरसाठी अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. त्यानंतर इथे दोन चम्मच मी तेल घेतलं आहे. हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हवे तिथपर्यंतच पाणी घेऊन हे पीठ मळायला सुरुवात करायची आहे. पीठ जास्त पातळ वाटलं की इथे मैद्याचं किंवा गव्हाचं पीठ थोडं घ्यायचं आहे आणि दोन्ही हाताने हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर इथे परत एक चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल घेतल्यामुळं काय होतं, आपलं पुरणपोळी मस्त नरम अशी लुसलुसीत बनते, म्हणून पीठ मळताना तेल घ्यायचं आहे. तर इथे छान असं पीठ मळून झालं आहे. तर हे पीठ एक भांड्यात मी इथे काढून घेत आहे.
एक झाकण ठेवून वीस मिनिटांसाठी हे पीठ भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर इथे मी दोन चम्मच बडीशेप घेतले आहे. त्यानंतर इथे एक जायफळ घेतलं आहे आणि ते या पद्धतीने फोडून मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे दोन तीन इलायची घेतली आहे. इलायची सोलून मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी काळी मिरी घेतली आहे थोडीशी. जर तुमच्याकडे काळी मिरी नसेल तर तुम्ही सुंठचा पण वापर करू शकता इथे. आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे बारीक करून झाल्यानंतरनं पीठ चाळायच्या चाळणीमध्ये ह्याला चाळून घ्यायचं आहे, कारण हे जाडसर पावडर बनते, एकदम बारीक नाही बनत. तर इथे तुम्ही पाहू शकता मऊ अशी पावडर आपली इथे तयार झाली आहे. जे जाडसर वाटण राहिलं आहे ते परत मिक्सरमध्ये घालायचं आहे, कारण आपण हे आमटीमध्ये घालणार आहोत. आणि ही पावडर एक भांड्यात या पद्धतीने काढून घ्यायची आहे. तर इथे आपली डाळ ही शिजून झाली आहे, तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त अशी बारीक डाळ आपली इथे शिजून झाली आहे. तर एक मोठा चमचा डाळ मी इथे काढून घेत आहे आमटीसाठी. तर डाळ एकदम मस्त बारीक झाली आहे. तर आपण इथे गूळ घालूया. त्यानंतर इथे बडीशेप, इलायचीची पावडर घालूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून परत दहा मिनिटांसाठी बारीक गॅसवरती हे सारण ठेवायचं आहे. राहिलेलं गुळाचं मी इथे गुळवणी बनवायला घेतली आहे. तर एक उकळी आल्यावर गुळवणीचा गॅस बंद करायचा आहे. आणि इथे वाटण बनवण्यासाठी भाजलेलं खोबरं, भाजलेलं कांदा, भाजलेला लसूण घेतला आहे मी. त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. अर्धा ग्लास पाणी घेऊन हे वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं वाटण आपलं तयार झालं आहे. तर इथे अधूनमधून सारणही आपलं फिरून घ्यायचं आहे. दोन चम्मच तेल घेतलं आहे आमटी बनवण्यासाठी आणि मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण घेतलं आहे. एक ते दोन मिनिटांसाठी हे वाटण परतून घ्यायचं आहे.
चवेपुरतं हळद घेतली आहे, चवेपुरतं कांदा लसूण मसाला, चवेपुरतं गरम मसाला, चवेपुरतं लाल तिखट, चवेपुरतं मीठ घेतलं आहे. हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतली आहे. त्यानंतर इथे डाळ मिक्स करून घ्यायची आहे आणि तुम्हाला किती रसा हवे तिथपर्यंत तुम्ही इथे पाणी घेऊ शकता. आणि दहा मिनिटासाठी ही आमटी छान अशी शिजून द्यायची आहे बारीक गॅसवरती. तर इथे आपलं सारण तयार झालं आहे, कारण दहा मिनटं झाले आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं सारण आपलं तयार झालं आहे. तर इथे एक चाळण ठेवायची आहे आणि सारण इथे वाटायला घ्यायचं आहे चाळणीवरती. तर मी इथे तांब्या घेतला आहे आणि या पद्धतीने पुरण वाटून घ्यायचं आहे. तर गरम असल्यामुळं पुरण पटकन आपलं इथे वाटून झालं आहे आणि एकदम मस्त झालं आहे पुरण. तर एक चम्मच पुरण मी इथे घेतला आहे आणि अर्धा ग्लास पाणी मिक्स करून हे पुरणचं पाणी मी आमटीत मिक्स करत आहे, कारण आमटी याच्याने खूप चविष्ट बनते. तर एक उकळी आल्यानंतर इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. पुरणपोळी लाटण्यासाठी आधी इथे एक स्वच्छ कपडा ठेवायचा आहे, जेणेकरून आपला पोळपाट इथे सरकायला नको. तर इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण आपली आमटी तयार झाली आहे. तर इथे मी दोन ते तीन चम्मच तेल घेतलं आहे आणि तूप घेतलं आहे. तूप आणि तेल एकत्र घेतलं आहे पुरणपोळीसाठी. तर तूप नितळण्याकरता मी गरम तव्यावर ठेवलं आहे आणि गॅस बारीकच ठेवला आहे. तर इथे या पद्धतीने पिठाचा एक गोळा तयार करायचा आहे आणि या पद्धतीने त्याला फिरून घ्यायचं आहे हाताने. त्यानंतर त्याची वाटी बनवून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथे आपली वाटी तयार झाली आहे. तर पुरण भरायचं आहे. जेवढं पुरण बसतं तिथपर्यंत दाबून पुरण भरायचं आहे या वाटीमध्ये पिठाच्या. तर इथे आपलं पुरण व्यवस्थित भरून झालं आहे. तर मोदकसारखं याला दुमडून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर राहिलेलं पीठ हे काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ तिथेच दुमडून असं चपटं करून घ्यायचं आहे, जेणेकरून पोळी लाटताना पुरण बाहेर नको यायला. त्यानंतर इथे सुकं पीठ घ्यायचं आहे, मैदा किंवा गव्हाचं, आणि या पद्धतीने हलक्या हाताने पोळी लाटायला घ्यायची आहे. अधूनमधून आलटी पर पलटी करत राहायचं आहे, जेणेकरून पोळी छान अशी आपली फुगते.
जर तुम्हाला एकदमच जमत नसेल तर तुम्ही पोळपाटाला पेपर किंवा कपडा बांधू शकता आणि मग पुरणपोळी बनवायला घेऊ शकता. तर इथे आपली पोळी तयार झाली आहे आणि इथे मी गॅस फास्ट केला आहे. एक मिनिटांनी पोळी पलटी करायचं आहे आणि पूर्णपणे साईडनी तेल सोडायचं आहे, एकदम मध्ये नाही लावायचं आहे. एक मिनिटांनी परत पुरणपोळी पलटी करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती मस्त अशी पुरणपोळी आपली फुगली आहे आणि पातळ असल्यामुळे अजिबात टाईम लागत नाही, पुरणपोळी लवकर भाजली जाते. तर इथे पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे आणि परत पलटी करायचं आहे. तर परत इथे ह्या बाजूला पण तेल लावायचं आहे पूर्णपणे. तर एकदम मऊ लुसलुसीत टम्म फुगलेली पुरणपोळी आपली इथे तयार झाली आहे. एकदम खरपूस अशी इथे मी पुरणपोळी भाजून घेतली आहे. तर आता आपण पोळी काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने आपण दुसरीही पुरणपोळी इथे भाजून घेणार आहोत. तर ही ही पण पुरणपोळी आपली छान अशी फुगत आहे. तर दोन्ही पुरणपोळी एकदम मस्त असे इथे टम्म फुगले आहेत. बाकीच्याही पुरणपोळ्या आपण याच पद्धतीने इथे बनवणार आहोत. जर तुम्हाला माझ्या चॅनेलच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा आणि कमेंट करून कळवा कशा वाटल्या तुम्हाला माझ्या रेसिपी. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.